माझ्या कवितेचं शीर्षक आहे भारताच्या संविधानात. भारताच्या संविधानात. शाळेच्या बाहेरची पाटी, शाळेच्या बाहेरची पाटी आणि तो पाण्याचा मटका, शाळेच्या बाहेरची पाटी आणि तो पाण्याचा मटका, सोसलेले रूढी परंपरेचे चटके, सोसलेले रूढी परंपरेचे चटके आणि दुरून फेकलेली फाईल भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. मानवी हक्काची तळमळ, मानवी हक्काची तळमळ आणि लढलेला समतेचा लढा, मानवी हक्काची तळमळ आणि लढलेला समतेचा लढा, पोटातली भूक, पोटातली भूक आणि शिक्षणाची आग, पोटातली भूक आणि शिक्षणाची आग आणि अनंत परिश्रमाची भाषा, अनंत परिश्रमाची भाषा भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. देशापायी लढणारी बटालियन, देशापायी लढणारी बटालियन आणि कृषी प्रगतीची मशाल, देशापायी लढणारी बटालियन आणि कृषी प्रगतीची मशाल, राजकीय सामाजिक गाडीची पटरी, राजकीय सामाजिक गाडीची पटरी आणि माणूस पण देणारी लॉटरी भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. विषमतेचा समोर नायनाट, विषमतेचा समोर नायनाट आणि महिलांचा न्याय अधिकार, विषमतेचा समोर नायनाट आणि महिलांचा न्याय अधिकार, देशाची मानवी सन्मान, देशाचा मानवी सन्मान आणि सर्वांगीण विकासाचं गाणं, आणि सर्वांगीण विकासाचं गाणं भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. धर्तीवर तळपणारा सूर्य, धर्तीवर तळपणारा सूर्य आणि अंधार युगात येणारा प्रकाश, धर्तीवर तळपणारा सूर्य आणि अंधार युगात येणारा प्रकाश, मानव मुक्तीपथाचा मार्ग, मानव मुक्तीपथाचा मार्ग आम्ही शोधणार कुठं कुठं, मानव मुक्तीपथाचा मार्ग आम्ही कधी शोधणार कुठं कुठं, तो भारताच्या संविधानात आहे, तो भारताच्या संविधानात आहे. धन्यवाद.